अन्याय करणाऱ्या जातीयवाद्यांना शिक्षा झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कलेक्टर साहेबांनी आमच्या सोबत न्याय करा, न्याय करा, न्याय करा. या जातीयवाद्यांना शिक्षा दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे.
राजकीय दबाव आणून गावातील बौद्ध समाजाच्या नागरिकांचे पाणी केले बंद, गाव गुंडावर कारवाई करण्याची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील दिग्रस येथे काही बौद्ध समाजातील नागरिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या परिसरामध्ये साफसफाई करीत असताना गावातील एक तरुण त्या ठिकाणी आला. त्यानंतर झालेल्या वादातून गावातील बौद्ध समाजाच्या नागरिकांचे पाणी बंद करण्यात आले आहे. त्यामुळे डिग्रस गावातील बौद्ध समाजातील नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतो आहे. बौद्ध समाजातील नागरिकांना मारहाण करण्याची धमकी देखील दिली जात आहे, तर दुसरीकडे वाईट टाकल्यासारखी हीन वागणूक दिली जात आहे. त्यामुळे बौद्ध समाजातील नागरिक आक्रमक झाले असून त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जोरदार घोषणाबाजी करत संबंधित गाव गुंडावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. यासोबतच जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांनी आपली कैफियत देखील मांडली आहे. लोकनायक न्यूज करिता राहुल धबाले, परभणी.
बसलोय ते म्हणजे वाळी टाकण्याचा आमच्या लोकांना बहिष्कृत केलंय. गावात पाणी सुद्धा प्यायला आमच्या लोकांना देईना झाले, कामाला कुणी घेईना झाले. वाहनामधून आता इतक्या टोकावरचं गाव आहे, तालुक्याला यायचंय, काहीतरी पोट पाण्यासाठी करायचंय, ह्या लोकांना गाड्या देखील बसू दिल्या जातात. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात जे डिग्रस गाव आहे, या डिग्रस गावातील बौद्ध समाजावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाच्या विरोधात न्याय मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. जे जातीयवादी गुंड आहेत या लोकांनी आमच्या समाजावर हल्ला करून आमच्या लोकांना मारलं. मारल्याची दाद मागण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला गेलो आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर जे काही ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल झाले त्या लोकांनी तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल का केले या कारणास्तव पुन्हा आमच्या लोकांवर त्या लोकांनी डेअरिंग केलेली आहे, मारण्याच्या धमक्या देत आहेत आणि आता त्या लोकांनी गावामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या लोकांना त्रास द्यायला सुरू केलेला आहे. आमच्या लोकांचं पाणी, प्यायचं पाणी त्यांनी बंद केलं. त्या लोकांनी आमच्या हातचा जे काही रोजगारी आहे, जे काम आहे ते काम देखील आमच्या लोकांना ते मिळू देत नाहीत. वाहनं जी आहेत त्या गावातून आम्हाला कुठं जायचं असेल तर वाहनामध्ये देखील आम्हाला बसू दिल्या जात नाही. एवढ्या खालच्या स्तरावरली वागणूक आमच्या समाजावर दिल्या जात आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं म्हणतात, आमची शंका आहे हे स्वातंत्र्य आहे का काय आहे? अरे स्वातंत्र्य आहे तर आमच्या लोकांवर एवढा अन्याय अजून कसा काय होत आहे? म्हणून आम्ही जिल्ह्याचे जे कलेक्टर आहेत, जिल्ह्याचे जे मायबाप आहेत, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडं आज न्याय मागण्यासाठी आलेलो आहोत. जर जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्रामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात याच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन करू, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो.
Loknayak news.